हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Evaluate. इव्हॅल्युएटचा मराठीत अर्थ किंमत ठरवणे, मूल्यमापन करणे, पारख करणे, परीक्षा करणे किंवा काळजीपूर्वक विचार करणे होत आहे. इव्हॅल्युएटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I will evaluate your work. दुसरा वाक्य आहे, Doctors evaluate patients' health. तिसरा वाक्य आहे, Can you evaluate the cost of this product? चौथा वाक्य आहे, We need to evaluate the results. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.